BARAMATI येथील विद्या प्रतिष्ठानच्या इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी संस्थेमध्ये महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण या विषयावर कार्यशाळा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गुणवत्ता सुधारणा कार्यक्रमांतर्गत BARAMATI येथील विद्या प्रतिष्ठानच्या माहिती व तंत्रज्ञान विभागात शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुलींसाठी महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण या विषयावर अर्धदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. ही कार्यशाळा सकाळच्या सत्रात साडेनऊ वाजता VIIT सभागृहात सुरू होईल. या कार्यशाळेत आहार तज्ज्ञ क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट अनोखी शहा यांचे महिलांचे कल्याण आणि आरोग्य या कार्यशाळेच्या उपविषयांतर्गत शरीर, मन आणि आत्म्याचे पोषण करण्यात अन्नाची भूमिका या विषयावर संवाद साधणार आहेत. कार्यशाळेच्या दुसऱ्या सत्रात BARAMATI पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक वैशाली पाटील आजच्या काळात महिलांची सुरक्षितता आणि त्यासाठीचे उपाय या विषयावर विद्यार्थिनींशी संवाद साधतील. कार्यशाळेच्या शेवटच्या सत्रात BARAMATI येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय महाविद्यालयातील स्त्रीरोग तज्ज्ञ आणि प्राध्यापक डॉक्टर ख्याती शहा जनरेशन झेड मधील आरोग्य समस्यांवर संवाद साधतील. तरी BARAMATI आणि परिसरातील विद्यार्थिनींनी या कार्यशाळेचा लाभ घ्यावा असे आवाहन VIIT चे संचालक डॉक्टर आनंद देशमुख यांनी केले आहे.